नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते शिरूरमधल्या मलटण, रावडेवाडी या गावांसाठी लोडिंग चालू आहे. पुणे जिल्ह्यातलं हे लोकेशन आहे आणि बघू शकतोय आपण की कशा पद्धतीने हे रोपांचं लोडिंग चालू आहे. आता नर्सरी आपली ही जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे सर्व प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपं 1 ते 5 वर्षापर्यंतची झाडं मिळतात. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व झाडं आपल्याकडे उपलब्ध असतात मित्रांनो आणि खात्रीशीर रोपं असतात. अनुदानला बिल मिळतंय. ज्या काय भाऊसाहेब पोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना, ज्या काय महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, फळबाग लागवड योजना आहेत, वन विभागाच्या काही योजना आहेत, त्यासाठी आपलं बिल चालतं मित्रांनो. आणि आजचं ही जे लोडिंग आहे ते कोकण बहाडोली जांभळाचं 450 रोपांचं लोडिंग चालू आहे आपल्या, बघू शकताय. आता याचा डिटेल व्हिडिओ मी मोठा लॉंग व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकताय. आपल्यालाही कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड करायची असेल किंवा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.